इसापूर धरण ते शेंबाळ पिंपरी यामधील नवीन रस्ता बनवण्यासाठी संबंधित 7-8 महिन्यापासून काम चालू आहे आणि कंत्राटदाराकडून भर रस्त्यावर मोठमोठे दगड आणून टाकण्यात आले आहे आणि ते जागच्या जागी फोडून रस्त्यावर टाकण्यात येणार आहे. आधीच तो रस्ता वाहन चालक नागरिकांना जाण्या येण्यासाठी लहान पडतो आणि आता तर रस्त्यावर मोठमोठे दगड टाकल्याने नागरिकांना जाणे येणे करण्यासाठी नाहक असा त्रास सहन करावा लागतोय. तसेच सदर रस्ता हा अत्यंत खराब आणि खड्डेमय झाला आहे. त्यामुळे रस्त्यावरून एखादे वाहन जाताना कोणाचा तोल गेला किंवा छोटा अपघात झाला तर एखादा नागरिक त्या मोठमोठ्या दगडावर पडून त्याला मोठी इजा होऊ शकते किंवा एखाद्याचा जीवसुद्धा जाऊ शकतो. परंतु याकडे ठेकेदार व प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. मात्र सत्ताधारी आमदार इंद्रनील मनोहरराव नाईक यांचे पण पूर्णपणे दुर्लक्ष. सत्ताधारी आमदाराला इसापूर रोडबाबत वेळोवेळी सूचना देण्यात आले, परंतु सत्ताधारी आमदाराने मात्र जनतेच्या ह्या गैरसोयीकडे अजिबात लक्ष द्यायला तयार नव्हते. आमदारकीचा कार्यकाळच आता 5-6 महिन्याचा राहिला आहे. विधानसभेत सत्ताधारी आमदाराला इसापूरच्या मतदारांची मते पाहिजे नसतील असे चर्चित उदाहरण आले आहे. एखादी दुर्घटना घडली तर त्याची जबाबदारी कोणाची? रस्त्यावर मोठे दगड टाकून फोडण्यापेक्षा गिट्टी क्रशरने येथेच सर्व दगड फोडून रस्त्यावर आणून टाकावे अशी मागणी इसापूर ग्रामस्थळ नागरिकांकडून होत आहे. maharashtra TV 24 करता तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनीची रिपोर्ट, इसापूर धरण.